नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज स्थायी समिती सभागृहामध्ये आगामी गणेशोत्सव आनंदी वातावरणात साजरा करता यावा यासाठी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकामार्फत घरगुती गणपती आणि सार्वजनिक गणपती आगमनाच्या आणि विसर्जनाच्या मार्गावर व्यवस्था चांगल्या प्रकारे करण्यात येत आहे. त्याबरोबरच सर्व प्रभाग समितीमध्ये एक खिडकी व्यवस्था सुरू करण्यात आलेली असून त्यामध्ये महापालिका कर्मचारी आणि स्थानिक पोलीस प्रतिनिधी आणि इतर विभागांचे प्रतिनिधी देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त श्री गणेश मंडळांनी एक खिडकीच्या माध्यमातून परवानगी घेऊन नोंदणी करावी असं आवाहन करण्यात आलंय. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व विभाग प्रमुख यांच्या बैठकीत आयुक्त शुभम गुप्ता यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. त्यामध्ये रस्त्यावर खड्डे भरणे, मंजूर असणारे रस्ते त्वरित सुरू करणे, DLP मधील रस्त्याबाबत कंत्राटदाराकडून दुरुस्ती करून घेण्याचं आहे. तसेच श्री गणपती असणाऱ्या सर्व गल्ल्यांमधील आणि भागांमधील खड्डे भरून घेणे याबाबत बांधकाम विभागाला सूचना दिल्या आहेत. ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे त्या भागात रेस्टोरेशन तयार करून त्यानुसार काम करून घेण्याचं आहे. उत्सवाच्या कालावधीमध्ये सर्व भागात पाणीपुरवठा सुरळीत राहील याची व्यवस्था करण्याबाबत स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. काही भागात अपुरा पाणीपुरवठा झाल्यास गरज पडल्यास पर्यायी टँकरची पुरेशी व्यवस्था करण्याची सूचना देखील दिली आहे. सर्व ड्रेनेज लाईन तपासून घेऊन दिनांक 5 सप्टेंबरपूर्वी सर्व लिकेज काढून घेण्याबाबत सूचित केलं आहे. महापालिका क्षेत्रात रात्रीच्या वेळी स्ट्रीट लाईट चालू राहतील याबाबत आवश्यक त्या उपाययोजना करणे आणि तसेच विसर्जन मार्ग आणि विसर्जनाची ठिकाणे या ठिकाणी पुरेशी लाईट व्यवस्था करण्याबाबत सूचित केलं आहे. अग्निशमन विभागामार्फत मिरवणूक मार्ग आणि विसर्जनाच्या ठिकाणी अग्निशमन यंत्रणा पुरेशी सज्ज असणार आहे. सांगली आणि मिरज येथे विसर्जनाच्या ठिकाणी पुरेशा तराफा आणि क्रेनची व्यवस्था झाल्याची खात्री करून तराफा चालवणाऱ्या कुशल व्यक्तींची बैठक घेऊन व्यवस्था देखील घेण्यासाठी यावेळी स्पष्टपणे नमूद केलं आहे. मिरवणूक मार्गावरील सर्व अतिक्रमणे काढून घेऊन वाहतुकीला अडथळा होणार नाही याबाबत वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून कामकाज या कालावधीत करण्याचं आहे. अतिक्रमण विभाग यांनी दक्षता घ्यावी असं यावेळी आदेश देण्यात आले आहेत. श्री गणेशोत्सव काळात पुरेशा प्रमाणामध्ये वैद्यकीय पथके तयार असणार आहेत. अनधिकृत आणि विनापरवाना डिजिटल बोर्ड लागणार नाहीत याची दक्षता घेण्यात येणार आहे. डिजिटल बोर्डला परवानगी देताना त्यावरील मजकूर पोलीस विभागाकडून तपासून घेऊनच परवानगी दिली जाणार आहे. संवेदनशील मजकूर आणि त्याप्रसंगी पोलीस मदत घेऊन कामगिरी पूर्ण करण्यात येणार आहे.
पोलीस विभागाशी समन्वय साधून पुरेशा प्रमाणात CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था यावेळी करण्यात येणार आहे. कोणताही प्रसंग निर्माण झाला तरी तयारी पूर्ण असणार आहे. मिरवणूक मार्गावरील धोकादायक झाडे आणि फांद्या काढून घेण्यात येत आहेत. काही भागात अजून काम चालू आहे, ते वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. गणपती आगमन आणि विसर्जन मार्ग तसेच विसर्जनाच्या ठिकाणी स्वच्छता ठेवणे, निर्माल्य कुंड्यांची व्यवस्था करणे, तसेच भटक्या जनावरांना पकडणे, भटक्या कुत्र्यांबाबत कार्यवाही करणे, स्वच्छतेसाठी शिफ्ट अनुसार कर्मचारी नियुक्त करण्यात येणार आहेत. महिलांसाठी स्वतंत्र मोबाईल टॉयलेटची व्यवस्था मिरवणूक मार्ग तसेच गर्दी या ठिकाणी देखील करण्यात येणार आहे. सदर बैठकीस अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त संजय ओहोळ, मुख्य लेखापरीक्षक श्री धनवे, सहाय्यक आयुक्त शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.